शिरूर तालुक्यातील कवठे येमाई शिवारातील गणेशनगर परिसरात बिबट्याच्या हल्ल्यामुळे मोठी दहशत पसरली आहे. गुरुवार 5 जून रोजी रात्री आणि शुक्रवार 6 जून रोजी सकाळी बिबट्याने दोन शेतकऱ्यांच्या पाळीव जनावरांवर हल्ला केला. या हल्ल्यात दोन मेंढ्या ठार झाल्या, दोन शेळ्या गंभीर जखमी झाल्या, तर 8 ते 10 कोंबड्यांचा फडशा पाडण्यात आला. पहिल्या घटनेत मेंढपाळ मोहन खोडा तांबे यांच्या मेंढ्यांच्या तळात बिबट्याने जाळीवरून उडी मारून प्रवेश करत एका नर मेंढ्याचा बळी घेतला. दुसऱ्या घटनेत सावकार भोर यांच्या गोठ्यातील जनावरांवर बिबट्याने हल्ला करून एक मेंढी ठार केली, दोन शेळ्यांना जखमी केले आणि काही कोंबड्या उचलून नेल्या. या वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे शेतकरी त्रस्त झाले असून त्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. पशुधनाचे संरक्षण हा एक गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय किसान विकास मंचचे उपाध्यक्ष शिवाजीराव शेलार आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुभाष अण्णा शेटे यांनी शिरूर वन विभागाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. शिरूर वनपरिक्षेत्र अधिकारी निळकंठ गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचनामा करण्यात आला असून नुकसान भरपाई शासन नियमानुसार देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले.
या घटना झालेल्या ठिकाणी शिरूरचे वनरक्षक वनपाल म्हात्रे साहेब आलेले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी हनुमंत कारकूट सुद्धा आहेत. त्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. पाहूयात नागरिकांना काय आवाहन करतायत ते.
या ठिकाणी शेती आहे ती आता जी पूर्णपणे म्हणजे पाण्याखाली गेलेली आहे. पाण्याच्या हिशोबाने ते सगळं बागायती क्षेत्र झालेलं आहे. तर या ठिकाणी काय होतं की बागायती ऊसाच्या क्षेत्रामध्ये बिबट्यांची वाढ जरा झपाट्याने होते. जी जंगलामध्ये होते त्याच्यापेक्षा या भागात जास्त प्रमाणात होते. आणि अशा ज्यात थोडंसं लोकांनी काळजी घेणं आवश्यक आहे. स्वतः ज्यावेळेस एकटं दुकटं बाहेर निघू नये, लहान मुलांना वगैरे कुठे असं एकटं सोडू नये. सोबत जाताना थोडासा आवाज वगैरे करत असा मोबाईलवर गाणी वगैरे लावून ती त्या पद्धतीने त्यांनी एकटं जर जात असेल तर ती काळजी घ्यावी. त्यामुळे शक्यतो बिबट्या स्वतःपासून लांब जातो आणि खाली वाकू नये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिबट्या जर खाली वाकला तर त्याला असं वाटतं की तो भक्ष्य आहे आपलं, त्याच्यामुळे तो त्यावेळेस अटॅक करतो. अन्यथा जर तुम्ही सरळ चालत राहिला तर बिबट्या सहसा अटॅक करत नाही.
शेतकरी मोहन तांबे आहेत, जे मेंढपाळ आहेत आणि मेंढपाळ असताना त्यांचा हा जो मेंढ्यांचा वाडा आहे तो या शेतामध्ये आमचे मित्र आणि आमच्या गावचे शेतकरी मुलमुले यांच्या शेतामध्ये त्यांनी तो वाडा बसवलेला आहे. रात्रीच्या सुमारास बिबट्याने त्यांच्या वाड्यावर अटॅक केला आणि त्या हल्ल्यामध्ये त्यांची एक मेंढी ठार झालेली आहे. पाहूयात कशी घटना घडली.
रात्री 4 वाजता. ते आल्याच्या नंतर इकडून शिरलं वाघोरीत. मग आम्ही आरडाओरडा करून ते बाहेर काढून दिलं, त्यांनी इथं टाकून दिलं. त्याच्यानंतर मग आम्ही जागृत राहिलो, कुत्री बित्री आवाज देऊन, मग ते आलं नाही पुन्हा.
प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे.